नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय खरंच वाढवले जाणार का? सरकारने स्पष्ट सांगितले. काय सांगितले सरकारने स्पष्ट, बघा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी हाती येत आहे. खरे तर गेल्या काही दिवसापासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार अशी चर्चा सुरू आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष एवढे आहे. मात्र हे सेवानिवृत्तीचे वय आणखी वाढवण्याचा विचार सरकार करत असल्याच्या बातम्या मध्यंतरी समोर आल्या होत्या. दरम्यान आता या संदर्भात सरकारच्या माध्यमातून अधिकृत माहिती हाती आली आहे. सरकार खरंच सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत विचार करत आहे का, याबाबत केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत माहिती दिली आहे. जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय सुधारण्याच्या योजनेबाबत विचारलेल्या प्रश्नाच्या लेखी उत्तरात सध्या अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे विचाराधीन नाही असे म्हटले आहे. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात जितेंद्र सिंह यांनी ही माहिती दिली आहे. कामाच्या गरजेच्या आधारे नागरी सेवांमध्ये तरुणांना रोजगार देण्यासाठी सरकार धोरण तयार करणे आणि इतर उपाययोजना तयार करण्यात गुंतले आहे, असेही सिंह म्हणाले. सिंह म्हणाले होते की वेळोवेळी केंद्र सरकारच्या मंत्रालय आणि विभागांना रिक्त पदे कालबद्ध पद्धतीने भरण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ते म्हणाले की केंद्र सरकारची सर्व मंत्रालये, विभाग, केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, स्वायत्त संस्था आणि शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील संस्थांमध्ये मिशन मोडमध्ये रिक्त पदे भरण्यासाठी रोजगार मेळावे आयोजित करत आहेत, ज्यामुळे तरुणांना प्रशासकीय सेवा मिळू शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.